आणि आमच्या पिकनिकमध्ये सगळं काय होऊ शकतं. म्हणजे आम्ही एन्जॉय केला, व्हॉलीबॉल खेळलो, सर्व झालं आणि आता खेकडी पकडायचा टाइम आलाय. ही बाई वरती आली लगे खाली. आता
अजून अजून तर सुरुवातच आहे गाईस.
<laughs> अजून भेटायचे बाकी आहे.
तुम्ही लाईक करा, लाईक करा आणि लास्ट पर्यंत व्हिडिओला बनत राहा.
हा
तू असे ब्लॉग बनवून तुझे लाईक्स आणि सबस्क्रायबर वाढव आणि आमचं काय करू नका, बरोबर आहे की नाही?
करतो ना, करतो ना विशाखदा.
Guys, we are in hunting now.
नक्की नक्की नक्की.
अरे एक्सपिरियन्स खूप भारी आहे, मजा आली. आता आम्ही एक पाच सहा पकडले आहेत, कमीत कमी एक पाच सहा डझन पकडले पाहिजे.
हम्म
काय बोलतो कुठला?
पाच साठ तर मजा येणार.
पूर्ण थैली भरली पाहिजे.
खेकडी एक रस्सा आणि खेकडी एक टोप भात. खाडीचे किंग आहेत ते आमचे काका नितीन म्हात्रे.
किंग नितीन म्हात्रे,
हे बघा मासे, चिंबोऱ्या, खवल्या हे सर्व पकडण्यामध्ये एक्सपर्ट.
सगळे काढणारे माणसं.
चांगलं लय म्हणजे लय चांगलं वाटतंय. माझी गावची आठवण आली एकदम खेकडे पकडायची.
हा, तुम्हाला कसं वाटतंय चिंबोरी पकडताना? तुझा एक्सपिरियन्स काय?
चार चिंबोरी पकडून आता मी तुम्हाला लगेच इथे दाखवतोय.
खाली उतर.
यांनी आयुष्यात कधी एक बेडूक मासा पण नाही पकडला, तो आज चिंबोरी पकडायला.
सो तुम्हा सर्वांना मी बोललेलो की आज कुठेतरी बाहेर जाणार आहे. सो आलोय आम्ही आणि पोरं आहे ना पूर्ण प्लॅनिंग करून झालेत आणि अशा ठिकाणी आलोय जिथे आमचा पूर्ण एरिया सागरनगर, सांताक्रूजमधला सागर गोविंदा पथक, सागरनगर, सागरचा विघ्नहर्ता, हे सगळी पोरं एकत्र येणार आहेत आणि इथे फुल जल्लोष असणार आहे. सो प्लॅनिंग तर झाली आहे. रोहित, हाय, मंतू, सगळे जण आहेत इथे.
ये बॉयज
आता इथे ढोल वाजवणार आहेत थोड्या वेळात आणि बाकी जर आम्ही बाईकने आलोय. सो रेडी झालोय. आता इथे फक्त ढोल वाजेल आमचा, इथे नाचत नाचत फुल धमाल. जरा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही कुठे आलोय, काय करतोय आणि असं सर्व बँजो बिंजो वाजतोय आणि का बँजो घेऊन आले इथे स्टार्टिंग पण नाही सांगितलं. आमच्या सागर गोविंदा पथक दहीहंडी यांची एक छोटीशी पिकनिक आम्ही ऑर्गनाईज केली होती पथकानी, सागर गोविंदा पथक यांनी, सागरनगरवाल्यांनी, जिथे मी सांताक्रूजला राहत होते आणि सर्वांना इन्व्हाइट केलं होतं. तर कसं एकत्र दहीहंडीच्या अगोदर पोरं एकत्र येतील, मस्ती करतील, थोडंसं बॉन्ड होईल सर्वांचा. असं पण ओळखतो एकामेकांना सर्व आम्ही, पण असं थोडंसं एकत्र येऊन दहीहंडीचे प्लॅनिंग, त्यानंतर थोडंसं मस्ती मजाक आणि खूप मजासुद्धा आली या पिकनिकला. आता कसं आमचं ह्यावर्षी आठ थर लावण्याचं एक स्वप्न आहे. गेल्या वर्षीच होतं, लावले होते पण आम्ही पडलो, पण यावर्षी ते पूर्ण करू या एकजुटीने आम्ही एकत्र आलो आहे. त्यानंतर हा पुढचा ब्लॉग बघा, रात्री आम्ही काय केलं. सो पिकनिकमध्ये आम्ही रात्रीचा खेकडी पकडायला आलोय, चिंबोऱ्या.
कुठल्या लवकर या.
नितीन दादा आणि हा आपला दाखव दाखव इथं.
माझ्या हातात काय नाही, चावला बघ.
नाही नाही ना, ही बघ. ही पकडली. ही बाई वरती आली, हिला घे खाली.
व्हाईट वाला नको,
अरे व्हाईट वाले चार पाच भेटले होते.
काले पाहिजे.
दाखव दाखव
चल नीचे जाते.
किती आले दाखव.
कितने
मजबूत आले रे.
दाखव.
बडे गोटा है बहुत है.
अरे चल नीचे जाते, नीचे से आते, नहीं नहीं नहीं, नीचे से आना है ऊपर.
खालून यायचं वरती. इधर मिलेगा, इधर मिलेगा, उधर मिलेगा. खाली नीचे.
हम लोग सवेरे देख के आया.
सो रात्री आम्ही खेकडे पकडतोय आणि प्लॅन आहे हर्षलचा.
सो गाईज,
आणि आपला गावाला कुठे गेला?
आपल्या खेकडे दाखव.
इतके सारे भेटलेत. आता
अजून अजून तर सुरुवातच आहे गाईस.
<laughs> अजून भेटायचे बाकी आहे.
तुम्ही लाईक करा, लाईक करा आणि लास्ट पर्यंत व्हिडिओला बनत राहा.
तू असे ब्लॉग बनवून तुझे लाईक्स आणि सबस्क्रायबर वाढव आणि आमचं काय करू नका, बरोबर आहे की नाही?
करतो ना करतो ना रिशाकदा.
Guys, we are in hunting now.
नक्की नक्की नक्की. Crab hunting. रिशाकदा तू काय बोलतोय? अं, तुझा एक्सपिरियन्स काय?
अरे एक्सपिरियन्स खूप भारी आहे, मजा आली. आता आम्ही एक पाच सहा पकडले आहेत, कमीत कमी एक पाच सात डझन पकडले पाहिजे.
हम्म
काय बोलतो कुठला?
पाच सहा तर मजा येणार.
पूर्ण थैली भरली पाहिजे.
सफेद नाही, सफेद अरे तू नकली मत, सफेद नाही चाहिए.
सफेद नाही. आप- आपने
आपले फेमस युट्यूबर आलेले आमच्या सोबत आज पिकनिकला, Pankaj Waje.
आम्ही night hunting, crab hunting, crab hunting <laughs>
Night hunting, crab hunting, crab हंटिंगला चाललेलो आहे. एक ड- एक सहा डझन तरी आम्ही चिंबोरे पकडणार आहे आज.
पकडणार आहे.
कुर्ल्या
आणि उद्या त्याचा रस्सा, नाही तर आज रात्रीच रस्सा.
टार्गेट आमचा आज सहा डझनचा आहे.
हे ती मोठी टॉर्च मारा रे. गावाला कुठे गेला? गावाला कुठे गेला?
ए, थांब ना, गा- त्याला वाजले दाखव, वाजले.
त्याला उतरू दे, त्याला उत- नाही ना ना गावाला उतरू दे.
अरे बहुत छोटा है.
क्यों समजलाय बरा अच्छा है बेंच.
घे घे,
पकडा.
हा सोड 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 सोड.
बहुत छोटा है, धुमाल खाईल बल्किंग साठी.
ए घे.
चल, इधर से ही चल.
आची गांड.
ही काली आहे.
अंदर से मत चल रे.
वाईट नाही चाहिए.
मोठा अच्छा है, मोठा भी अच्छा है.
तुला नाही आणणार, तुला नाही देणार मोठ्या.
गाडी येते, आत्रा आहे थोडा वाजे.
आणि आमच्या पिकनिक मध्ये सगळं काय होऊ शकतं. म्हणजे आम्ही एन्जॉय केला, व्हॉलीबॉल खेळलो, सर्व झालं. आणि आता खेकडी पकडायचा टाइम आलाय. खेकडी.
खेकडी एक रस्सा आणि खेकडी एक टोप भात.
<laughs> काय बोलतो आकाश?
काय नाही काय नाही, ते पर्सनल गोष्टी आहेत, आम्ही इथे बोलू शकत नाही.
किरणदा बघितलं काय बोलून गेला तुला?
ते लहान लहान असताना आम्ही बोलू बोलायचो, पण आता तो मोठा झाला. आमचा यश नरेश वारगे तीन टायरचे मालिक आहेत ते आमचे.
हा, या या- ह्या अंगडाला पकडा.
अरे दे रे, मी याच्यासोबत खेळ लहानपणापासून खेळतोय. तुम्ही लोक यार.
तुम्ही आता इथे आलेले आहे.
नितीनदा लहानपणापासून आमच्या पार खाडीत सर्व खाडी त्याला माहिती आहेत.
आय
पार खाडी, सुपर पार खाडी,
हाय नितीन दादा, लय डेंजर दादा.
आमचे पारखाडीचे किंग आहेत ते आमचे काका नितीन म्हात्रे.
किंग नितीन म्हात्रे,
हे बघा, मासे, चिंबोऱ्या, खवल्या हे सर्व पकडण्यामध्ये एक्सपर्ट.
सगळ्या काढणारे माणसं.
उसके पास एक हे गमरे ते
अजूनही दिले ना. हा बघ थोडासा ए आतमध्ये रे, थोडासा पकडलेला त्यांनी, थोडासा एकदम.
हे आते रे.
हो.
कुठला आता आता हर्षल लोहार उतरणार आहे, आग्रावचा आमचा किंग
आग्रावचा मच्छी किंग हर्षल लोहार.
लोहार. त्याच्या सात आठ बोटी आहेत त्याच्या स्वतःच्या नावावरती.
आपण
बघूया कोण जास्त, प्रशांत तेंबुलकर कोण जास्त खेकडे पकडते ते आपण बघायचं आहे.
<laughs>
छोटी छोटी
आपण नदीच्या नाही पकडत, आम्ही समुद्राच्या पकडतो.
अरे बापरे, विषय बघितलं काय विषय त्यांनी
मोठ्या जागेवर आम्ही छोटे छोटे खेकडे पकडणार आहोत, छोटे छोटे.
आम्हाला अरे खेकडा खेकडा पकडायला बेडूक काय करतोय?
खोल <laughs>
खेकड्यांसोबत आम्ही आम्ही एक आम्ही एक डराव डराव पण पकडलेला.
बेडका
बरं वाटतो मी, मला खुशी आहे, मला आनंद वाटतोय.
हा की आपली पोरं एकसाथ आहेत.
मला गा हा पोरं एकसाथ आहे सगळे, मला एकदम म्हणजे चांगलं लय म्हणजे लय चांगलं वाटतंय. माझी गावची आठवण आली एकदम खेकडे पकडायची.
हा ती जाऊ, आपला हा गाववाला आहे, त्याला सगळं माहिती आहे काय नाही कुठं काय काय भेटल.
चिंबोरी किंग आम्ही त्याला नाव ठेवलेलं आहे असं गावातला आमचा चिंबोरी किंग,
चिंबोरी किंग, आमचा गाववाला चिंबोरी किंग
चिंबोरी किंग राईटला बघ, अशा नावाने आमच्या गावात प्रसन्न आहे चिंबोरी किंग प्रशांत टेंबुलकर.
आमच्या एरियात टेंबुलकर.
तो कुठल्याही प्राण्याला पक्षीला घाबरत नाही, ते पण कामाचं नाही.
भेटली भेटली भेटली. बंटी तू लेट आलास, बंटी तू लेट आलास.
थांब थांब, आता मी पकडतोय
तुला काय वाटतं, दापोलीचा माणूस आहे आपल्याकडे आता, तुम्हाला कसं वाटतंय चिंबोरी पकडताना, तुझा एक्सपिरियन्स काय?
चार चिंबोरी पकडून आता मी तुम्हाला लगेच इथे दाखवतोय.
चालेल उतर आता खाली, खाली उतर, खाली उतर.
यांनी आयुष्यात कधी एक बेडूक मासा पण नाही पकडला, तो आज चिंबोरी पकडायला जाणार आहे.
<laughs>
आता कचरा शोधायला चाललाय चिंबोरी.
आपल्या सोबत सम्या आहे जो आपला दापोलीकर आहे, तर त्याचा एक्सपिरियन्स आपण बघूया कशा चिंबोऱ्या तो पकडतो. आता खाली उतरणार आहे तो, आता खाली उतरून लगेच जाईल आणि पाच सहा चिंबोऱ्या एकसाथ पकडेल.
दापोलीकर चिंबोरीचा साईज आहे.
हा, आमच्या इथे हे वीरेंद्र जाधव हे
दापोलीकर.
त्यांनी.
अरे बंटी बिलात बघा बंटी.